महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. महादेवाच्या कृपेने तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी हो. तर कसे आहात गाईज? क्ला कालचा व्लॉग काय आलेला नाही का? पण काल खूप बिझी होते. आज जीभ थोडी अडखळते, सॉरी. तर काल खूप बिझी होते, दिवसभर काम काम काम. मग खूप थकले. मग आज उशिरा उठले, सकाळी नाश्ता वगैरे दिला करून, नाही केला बाय ॲक्च्युली, कारण काल पनीर केलं होतं, मग त्याच्यामुळं ते कालचं होतं. मग फक्त भात लावला आणि पनीरची भाजी होतीच, मग ते तेच खाल्लं. आणि खूप थकले काल दिवसभर, असं काम रटून लागलं होतं ना मला, काय सांगू नका. काय ना काय आगाऊपणा करती का अन्वी तू, येड्यागत नसती. तर अन्वीला आता खाऊ खायचा आहे, ती रडायला लागली, खाऊ चार खाऊ चार. म्हणलं थोडासा ब्लॉग बनवूया. आणि आणि एक खूप वाईट बातमी अशी मला कळलेली आहे माझ्या चॅनल संदर्भात, कारण मला असं वाटलं नव्हतं माझ्यासोबत असं होईल म्हणून. तर मला असं वाटलं नव्हतं माझ्या चॅनल संदर्भात असं होईल म्हणून, पण ते अनफॉर्च्युनेटली झालेलं आहे आणि ते माझ्या चुकीमुळे झालेलं आहे. मी खूप व्हिडिओज टाकते, आतापर्यंत आलेलं नाही मला तसं, पण आज पहिल्यांदा तसं मला आलं. आणि मी काल क्रोम ब्राउझर ओपन केलं. मी शक्यतो क्रोम ब्राउझरवर बघत नाही नोटिफिकेशन वगैरे, कारण वाय टीवर बघते. तर वाय टीवर काय एवढं दिसत नाही आणि वाय टीवर एवढे नोटिफिकेशन येत नाही. पण काल क्रोम ब्राउझर ओपन केलं आणि बघितलं तर मला धक्काच बसला गाईज. आणि माझ्या चॅनलवर स्ट्राईक आलेली आहे आणि खूप टेन्शन आलं आहे. असं वाटतं चॅनल एवढं मी सेट केलं आहे, एवढं मेहनत केली आहे या चॅनलवरती मी दीड वर्षाचं. माझं दुसरं पण चॅनल नाही आहे कुठलं, एकच चॅनल आहे आणि माझ्या मुलीच्या आणि माझ्या नावाने ओपन केलं होतं आणि खूप चा चांगला रिस्पॉन्स पण आला, सगळं चांगलं होतं. पण अचानक असं का झालं मला माहिती नाही गाईज, मला काहीच कळत नाही मी काय करू. जर कुणाला याबद्दल माहिती असेल तर प्लीज प्लीज मला कमेंट करून सांगा. मला काहीच कळत नाही आहे, म्हणजे मी ब्लँक झालेली आहे. मी आता काय करू तिथं? ते म्हणायला लागलेत की नाईंटी डेजनंतर तुमचं ही स्ट्राईक हटून जाईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण त्याच्या आधी पण कुठला मार्ग असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तो व्हिडिओ मी डिलीट केला, तो व्हिडिओ डिलीट नव्हता करायचा, तर तो व्हिडिओ मी डिलीट करून टाकला, कारण मला कॉपीराईट क्लेम आलं, मग मी घाबरले. मग मी तो असंच प्रत्येक यूट्यूबर करतो तसं मी केलं आणि तो व्हिडिओ ज्या स्ट्राईक आला तो व्हिडिओ डिलीट झाला माझ्याकडनं आणि त्याच व्हिडिओनंतर त्या व्हिडिओला त्यांनी स्ट्राईक दिला. सो खूप खूप असं डोकं पार हललेलं आहे माझं, मला कळत नाही मी काय करू. चॅनल एवढ्या मेहनतीने आणि एवढ्या कष्टाने मी उभं केलं आणि असं अचानक होणं मला खूप वाईट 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 काय, मी अक्षरशः रडकुंडीला आले. मला मी काहीतरी आयुष्यात करत होते आणि हे पण असं झालं. प्लीज प्लीज मला कमेंट करा, मला मदत करा, काय करू शकते मी या चॅनलबद्दल असं. सो प्लीज मला मदत करा, please guys, please please. Bye.